सोडून टाक पाशबंध तकलादू त्या वचनांचे, खेळ रचला जातो आहे ढोंगी कपटी डावांचे. ताकदीने वाचा फोड आता तू अन्यायाला, माते घे शस्त्र हाती, सत्तेतून वेळ नाही लाचारांना. किती ठेवणार आशा ती विकलेल्या व्यवस्थेची, कुठून मागते सुरक्षा तू ज्याला हाव सत्तेची. धोका बहिणींच्या जीवाला बळ दे तू लढण्याला, रणरागिणी घे शस्त्र हाती, सत्तेतून वेळ नाही स्वार्थांना. कालपर्यंत आंधळा राजा आज मुका बहिराही आहे, जनतेचे तोंड दाबून कानावर झापड आहे. सांग तूच आता दुःख तुझे कळणार कुणा, भगिनी घे तू शस्त्र हाती, सत्तेतून वेळ नाही गद्दारांना. नकोस थांबू तोडून टाक अत्याचाराचा साखळदंड, उठ तू पुकार नव्याने महाराष्ट्राचा व्यापक बंड. मिळल तुझ्या स्वैर स्वातंत्र्याच्या हक्कांना, लढवय्ये घे शस्त्र हाती, सत्तेतून वेळ नाही या महाराष्ट्रद्रोह्यांना.